परभणी या ठिकाणी बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे, त्याच्या स- शेजारी बा संविधानाची प्रतिकृती होती आणि पवार नावाच्या कुठल्या इसमाने तोडफोड करून त्याची विटंबना केली आहे. तर अशा वृत्तीचा कृतीचा निषेध करण्यासाठी आणि पवार तो संबंध गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, पण त्याच्या मागे आणखीन जर कोण सूत्रधार असतील तर त्यालासुद्धा शिक्षा व्हावी या मागणीसाठी निषेध देण्यासाठी मंडणगड तालुका आर पी आयच्या वतीने राज्यकारिणी सदस्य दिलीप दादासाहेब मच्छंडे आहेत, आमचे तालुका सरचिटणीस रामदास खैरे, स प्रमुख सल्लागार आमचे शंकरबाबा आहेत, त्या ठिकाणी किरण पवार, सुरेश स्वामी पदाधिकारी, सगळे युवक पदाधिकारी आपणाकडे आलेलो आहोत. आपल्यामार्फत हे पत्र कलेक्टरमार्फत मुख्यमंत्री पोहोचावं अशी आपल्याला विनंती करण्याकरता आम्ही निषेध पत्र आलेलो आहोत, त्याचा आपण स्वीकार करावा. या जय भीम.
जय भीम. जय भीम.
परभणी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या भारतीय संविधानिक प्रतिकृती याची दिनांक मंगळवार दहा तारखेला एका इसमानं तोडफोड करून विटंबना केली आहे आणि या कृत्याचा, या वृत्तीचा जाहीर निषेध करण्याकरिता या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड यांच्या वतीनं आत्ताच माननीय तहसीलदार साहेब मंडणगड यांना निषेधाचं निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये अशा वृत्तीचा आणि कृती करणाऱ्या त्या इसमाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत असताना अशा समाजद्रोही आणि देशद्रोही व्यक्तीला या ठिकाणी फाशी शिक्षा व्हावीच, पण त्याचबरोबर अशा कृती करणाऱ्या मागचे जे सूत्रधार आहेत त्याचासुद्धा लवकर तपास करून त्यांनासुद्धा फासावर लटकण्यात यावं अशा प्रकारे मागणीचं पत्रक निवेदन आम्ही माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्फत, जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री पोहोचवण्याकरता या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मला खेदाने या ठिकाणी सांगावं वाटतं, निवडणुकीमध्ये भारतीय संविधानाविषयी चर्चा करणारे सगळे राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, मात ते मात्र जेव्हा जेव्हा बाबासाहेबांच्या विचारांचा ज्या ज्या वेळेला इथे विटंबना केली जाते, संविधानाविषयी विटंबना केली जाते, तेव्हा मात्र हेच पक्ष, ह्याच संघटना घरी बसून असतात आणि निवडणुकीमध्ये केवळ बाबासाहेबांचं नावाचा उपयोग करणाऱ्या ह्या लोकांपासून तमाम आंबेडकरी विचारांनी सावध राहिलं पाहिजे अशा प्रकारची या ठिकाणी भूमिका विषित करतो. आणि पुन्हा एकदा त्या आरोपीस आणि त्याच्या सूत्रधारास तर कडक शिक्षा न झाल्यास मंडणगड तालुक्यातसुद्धा उग्रपद्धतीचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल अशा प्रकारे भूमिका आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि त्याचं निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.